नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं मनापासून स्वागत करतो. बघा मित्रांनो, रॅनबो चिल्ड्रन्स मेडिकेअर लिमिटेड हे स्टॉकबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी डिस्कस केलेले आहे पहिले पण. आणि बघा, आजही जर विचार केला तर या स्टॉकची सध्याची प्राईस जर बघितली तर अकराशे चौऱ्याण्णव रुपये. मित्रांनो, एका दिवसामध्ये या कंपनीनं पाच पर्सेंटचा रिस्पॉन्स दाखवलेला आहे आणि एका महिन्यात जर विचार केला मित्रांनो तर अकरा पर्सेंट. मी एका महिन्यापूर्वी तुम्हाला हा स्टॉक सजेस्ट केला होता. बघा मित्रांनो, सहा महिन्यात जर विचार केला चोवीस पर्सेंटपर्यंत आणि मॅक्समध्ये जर विचार केला तर एकशे एकसष्ट पर्सेंट. मित्रांनो, कधीपासून कंपनी आलेली? मे दोन हजार बावीस. मित्रांनो, कंपनीला झालेले एक वर्ष आणि एका वर्षामध्ये एकशे बासष्टपर्यंत पर्सेंट म्हणजे चांगल्या पद्धतीनं ही कंपनी रिस्पॉन्स देत आहे आणि चांगल्या पद्धतीने या कंपनीचा आपल्याला सेल, नेट प्रॉफिट आणि सगळ्याच गोष्टी फंडामेंटल या कंपनीचं चांगल्या पद्धतीचं आपल्यासमोर दिसतंय. तर आपण ते चेक करून घेऊ. बघा मित्रांनो, बारा हजार या कंपनीचं मार्केट कॅप आहे आणि करंट प्राईस जर बघितलं अकराशे त्र्याण्णव. मित्रांनो, स्टॉकचा पी जर बघितला तर सध्या छप्पनचा दिसतो. आपण थोड्या अमाऊंटनं जर सुरुवात केली तरी चालतो आहे. थोडासा पी जास्त, पण आपल्याला लाँग टर्मसाठी जर चालायचं असेल तर जास्त पीचा विचार न करता आपल्याला थोड्या अमाऊंटनं या कंपनीमध्ये हळूहळू समोर चालायचं आहे. बघा मित्रांनो, छोटी कंपनी आहे पण डिव्हिडंडसुद्धा ते zero point five two point five पर्सेंटपर्यंत डिव्हिडंडसुद्धा देते. आणि आर ओ सी बघितला कंपनीचा तर चोवीस पॉईंट एक आणि आर ओ ई बघितला तर पंचवीस पॉईंट पाच. मित्रांनो, फेस व्हॅल्यू जर बघितला या कंपनीचा तर दहाचा आपल्यासमोर दिसतो. बघा मित्रांनो, सेल बघायचा आपल्याला या कंपनी. सगळ्यात महत्त्वाचं काय म्हणजे सेल. आता ही सेल कशा पद्धतीनं कंपनी बनवते आणि कधी कशा पद्धतीनं सेल मिळून देते. बघितलं आपल्यासमोर जर डाटा असेल तर मार्च दोन हजार चौदाचा आपल्यासमोर डाटा दिसतो. बघा मित्रांनो, एकशे बावीस करोड, त्यानंतर एकशे एकोणसत्तर, त्यानंतर दोनशे चौतीस, त्यानंतर तीनशे एकवीस, त्यानंतर चारशे दोन, त्यानंतर पाचशे त्रेचाळीस, त्यानंतर सातशे एकोणीस, त्यानंतर सहाशे पन्नास, त्यानंतर नऊशे चौऱ्याहत्तर, अकराशे चौऱ्याहत्तर, बाराशे त्रेचाळीस. मित्रांनो, प्रत्येक क्वार्टरमध्ये, प्रत्येक वर्षामध्ये इयरली या कंपनीचा सेलमध्ये वाढ दिसते मित्रांनो. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर मित्रांनो, सुरुवातीला पाच करोड, डायरेक्ट पंचवीस, सतरा, एकतीस, छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, चाळीस, एकशे एकोणचाळीस, दोनशे बारा आणि दोनशे सतरा. मित्रांनो, चांगल्या पद्धतीनं सेल आणि नेट प्रॉफिट या कंपनीचं दोन्ही ह्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं ग्रोथ दिसते आहे आपल्याला. बघा मित्रांनो, कंपनीवर जर कर्ज असेल तर सहाशे एकतीस करोड कर्ज आहे मित्रांनो आणि रिझर्व यांच्याकडे एक हजार अडतीस करोड आहे. म्हणजे रिझर्वच्या तुलनेत या कंपनीकडे कर्ज थोडं कमी मानलं तरी चालते. मित्रांनो, शेअर होल्डिंगचा जर पॅटर्न बघितला तर जवळपास पन्नास टक्के प्रमोटरकडे हो शेअर आहेत आणि बाकी जर बघितलं तर फॉरेन इन्व्हेस्टरकडे एकवीस ते बावीस पर्सेंटपर्यंत आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरमध्ये याच्यात पंधरा ते सोळा आणि पब्लिककडे मित्रांनो फक्त तेरा पर्सेंट पब्लिककडे माल आहे. बाकी जर बघितलं तर इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीने एफ आयज आणि डी आयज, फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये छोटी कंपनी असून पण सुरुवातीपासून या कंपनीमध्ये टिकून आहेत. बघा मित्रांनो, चांगल्या पद्धतीने डोमेस्टिक इन्व्हेस्टर पहिले तर नऊ नऊ पर्सेंट, दहा पर्सेंट, तेरा पर्सेंट, पंधरा, पंधरा आणि पंधरा. मित्रांनो, डोमेस्टिक इन्व्हेस्टरने चांगल्या पद्धतीनं आपली ग्रोथ वाढवलेली आहे आणि पन्नास टक्के प्रमोटरकडे ही कंपनीत ग्रोथ आहे या.
मित्रांनो, साईटवरचा जर विचार केला तर असे आपल्यासमोर इमेज दिसतात. बघा मित्रांनो, मोठमोठाले चिल्ड्रन्स हॉस्पिटल आपल्या नजरेसमोर दिसतात. हे अशा पद्धतीचे ही कंपनी काम करते. मोठमोठाले बिल्डिंग्स आणि मोठमोठाले हॉस्पिटल याला सांभाळण्याचं काम ही कंपनी करते. याच्यामध्ये पूर्ण गोष्टीची प्रोव्हाइड करण्याचं, पूर्ण गोष्टी प्रोव्हाइड करण्याचं ह्या कंपनीचं कामकाज आहे. बघा मित्रांनो, नेक्स्ट कंपनी आहे सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेड. मित्रांनो, या स्टॉकची प्राईस आहे तीनशे सोळा रुपये आणि बघा एका दिवसामध्ये या कंपनीनं जवळपास अर्धा पर्सेंटपर्यंत रिटर्न दाखवलेला आहे. सुरुवातीला चांगल्या पद्धतीनं ओपन झाला होता, पण नंतर मार्केट क्लोज व्हायच्या टायमाला हा स्टॉक जरासा थोडा प्रॉफिट बुकिंगमध्ये दिसतो. मित्रांनो, कशामुळे तर पाच दिवसामध्ये या स्टॉकनं जवळपास पंधरा ते सोळा पर्सेंटपर्यंत दिले होते. मी तुम्हाला पाच ते सहा दिवस झाले असतील मित्रांनो, तुम्हाला मी हा स्टॉक सजेस्ट केला होता, कारण की हा स्टॉक आता सध्या तरी डिस्काउंटमध्ये मिळतो आणि या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आता चांगल्या पद्धतीचा डिस्काउंट या स्टॉकला मिळतो सध्यापर्यंत, जवळपास चौतीस ते पस्तीस पर्सेंटपर्यंत डिस्काउंटला आहे आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्टॉकचे नंबर आणि ग्रोथ चांगल्या पद्धतीचे, सेल ग्रोथ पण चांगली आहे आणि प्रॉफिट ग्रोथ पण चांगली या कंपनीची आहे आणि सध्या हा डिस्काउंटमध्ये मिळतो, तर आपण इथं थोड्या अमाऊंटनं जरी चाललं मित्रांनो तरी चांगलं राहू शकते आपल्यासाठी. मित्रांनो, मार्केट कॅप जर बघितला याच्यात तर फक्त पंचवीसशे करोड मार्केट कॅप या कंपनीचा. करंट प्राईस जर बघितलं तीनशे पंधरा. स्टॉकचं पी जर मित्रांनो बघितला तर फक्त पंचवीसचा स्टॉकचा पी आहे. बुक व्हॅल्यू जर बघितलं त्र्याण्णव. मित्रांनो, छोटी कंपनी आहे पण तरी पण डिव्हिडंडसुद्धा देते, झिरो पॉईंट एकोणीस पर्सेंटपर्यंत डिव्हिडंड देते. आणि आर ओ ई सी बघितला कंपनीचा अठरा पॉईंट सहा पर्सेंट आणि आर ओ ई बघितला तर तेरा पॉईंट सात पर्सेंट. मित्रांनो, फेस व्हॅल्यू जर बघितला या कंपनीचा तर आपल्यासमोर दोनचा दिसतो. आणि सेल आणि नेट प्रॉफिट आपल्याला बघणं गरजेचं आहे मित्रांनो. बघा, मार्च दोन हजार सतराचा आपल्यासमोर डाटा दिसतो आणि मार्च दोन हजार सतरामध्ये जर या कंपनीचा सेल कशा पद्धतीचा असेल तर एकशे चौऱ्याऐंशी करोड, त्यानंतर दोनशे तेरा करोड, त्यानंतर दोनशे अठ्ठ्याहत्तर, तीनशे बारा, तीनशे एक्क्याण्णव, पाचशे तीस, त्यानंतर चारशे एकसष्ट आणि पाचशे वीस. मित्रांनो, चांगल्या पद्धतीनं ही कंपनी सेल करते. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला मित्रांनो तर बघा सहा करोड नऊ, एकोणचाळीस, त्र्याहत्तर, एकशे चोवीस, एकशे बावन्न, नव्वद आणि शंभर. मित्रांनो, स चांगल्या पद्धतीचा सेल आणि नेट प्रॉफिटमध्ये या कंपनीचा रिस्पॉन्स आपल्यासमोर दिसतो. आणि नेट प्रॉफिट जर सॉरी या कंपनीवर जर कर्ज बघितलं, कर्जाचा जर विचार केला तर मित्रांनो बघा सहा करोड फक्त कर्ज आहे आणि याच्याकडे रिझर्व किती आहे तर सातशे सदतीस. कंपनीकडे रिझर्व सातशे सदतीस आहे. सुरुवातीला बघा मित्रांनो या कंपनीवर एकशे चा चाळीस करोडचं कर्ज होतं, त्यानंतर एकशे एकतीस एकशे तीस झालं, त्यानंतर एकशे सॉरी नव्वद करोड, त्यानंतर ब्याऐंशी, बहात्तर, सत्तावीस, बावीस आणि सहा. मित्रांनो, नेक्स्ट क्वार्टरमध्ये नेक्स्ट इयरमध्ये या कंपनीवर ही कंपनी कर्जमुक्त बी होऊ शकते, कारण की यानं या कंपनीनं कर्ज सर्व कमी कमी करत आणलं आणि फक्त सहा करोड त्यांच्याकडे आता सध्या कर्ज त्यांच्यावर देणं आहे. तर ती नेक्स्ट नंबरला दुसऱ्या नंबरला येण्या अगोदर ही कंपनी कर्जमुक्त सुद्धा होऊ शकते. आणि रिझर्व बघा मित्रांनो, या कंपनीमध्ये रिझर्व कशा पद्धतीने वाढायला आहे, एकतीस करोड, चाळीस करोड, एकोणचा एकोणऐंशी, एकशे चौतीस, दोनशे चोपन्न, सहाशे, सहाशे त्र्याऐंशी आणि मित्रांनो सातशे सदतीस. मित्रांनो, साहजिकच आहे, हे रिझर्व कंपनीचं वाढवत आहे आणि कर्ज कंपनी कमी करत आहे मित्रांनो. आणि एवढ्या अशा सिच्युएशनमध्ये बी कंपनी किती स्टॉक किती खाली चाललेला आहे सध्या, फक्त ग्राफ खाली चाललेला आहे. आपल्याला एकदम स्वस्तमध्ये हा स्टॉक आता सध्या तरी मिळतो. आपण आता अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट खरंच करायलाच पाहिजे मित्रांनो. ज्या कंपनीचं कर्ज हळूहळू हळूहळू कंपनी कमी करते कर्ज, अशा कंपनीमध्ये ग्रोथ जास्त असू शकते काही दिवसाच्या नंतर, बरोबर आहे मित्रांनो. या कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टर लोकांचा जर विचार केला तर प्रमोटरकडे जवळपास अडुसष्ट पर्सेंटपर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे, फॉरेन इन्व्हेस्टरकडे जवळपास साडेपाच पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे जवळपास सव्वा सात पर्सेंट आणि मित्रांनो जर पब्लिकचा जर विचार केला तर फक्त एकोणीस पर्सेंट पब्लिककडे, बाकीचं जवळपास ऐंशी पर्सेंट ही इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये माल घेतलेला आहे, खरेदी करून बसलेले आहेत, बरोबर आहे. तर फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर छोटी कंपनी असूनही सुद्धा चांगल्या पद्धतीने माल घेऊन बसलेले आहेत. तर आपण अशा स्टॉकमध्ये खरंच आपण थोड्या अमाऊंटनं पण आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजेत, आपली ही अमाऊंट असली पाहिजेत अशा स्टॉकमध्ये. मित्रांनो चार्टवर जर घे विचार जर केला आपण तर हा खरंच आज डिस्काउंटला भेटते आणि एका रेंजमध्ये मित्रांनो जास्त एकदम स्टॉक कुठल्याच प कुठल्याच दिवशी असं जास्त गिरावट नाही आहे स्टॉकमध्ये, हळूहळू हळूहळू थोडा आता रेंजमध्ये चाललेला आहे मित्रांनो. आता कुठंतरी या स्टॉकला गती येण्याची सुरुवात झालेली आहे. तर आपण अशा लेवलला योग्य आहे, अशा लेवलला थोड्या अमाऊंटला जरी इन्व्हेस्टमेंट केली तरी आपल्यासाठी योग्य असू शकते मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो प्लीज शेअरला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तो भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.